नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सच्चा शासमल बचाव संघटनेच्या वतीने एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन साजरा. यावेळी माजी नगरसेवक नरेश नगरकर यांच्या हस्ते पूजन करून सुरजित सिंग मिनेकर, निवास गागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर कंजारभाट समाजाचे माता भगिनी व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संघटनेच्या वतीने अखिल भारतीय शासमल भातू समाज संघ यांच्या वतीने कंजारभाट, बेरड, बेस्तर, रामोशी अशा अनेक भटक्या जाती जमातीचे चौऱ्याहत्तरावा दिनांक एकतीस आठ दोन हजार एकवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत भव्य मेळावा इचलकरंजी येथील आर्गे भवन कार्यालयात होणार असून या मेळाव्यास इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा यासह अनेक गावातून भटके जाती जमातीचे माता भगिनी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तर या मेळाव्यास आपणही उपस्थित राहावे असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. तर या मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे सुनील मलके यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थितही राहणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन गोविंद टेळंगे, नरेश नगरकर, निवास गागडे, सूरज मिनेकर, मोहन नवले, मुन्ना भाट, वसंत तमायचे, दीपक माथरे, मुकुंद गागडे, राकेश तमायचे, गणेश माथरे, बबलू गागडे, राहुल मिनेकर, उमेश गागडे, ह भ प अशोक गागडे, विष्णू गुमाने, प्रकाश गुमाने, कुमार बागडे, महेश मछले, प्रकाश मिनेकर, संदीप गागडे, शक्ती बाटुंगे यांनी या मेळाव्याचे आयोजन केले आहे.